हातांच्या बोटांसाठी सूक्ष्म व्यायाम. बोटांना वाकवणे. सरळ उभे राहा. पायात दोन ते तीन इंचाचे अंतर ठेवा. हात शरीराशी सरळ ठेवा. आता हात समोर घ्या. बोटांना वाकवायचा आहे. One two three. यानंतर आता आपल्याला हाताच्या मनगटांसाठी सूक्ष्म व्यायाम करायचा आहे. अंगठा आत घ्या, मूठ बनवा, मनगटातून गोल फिरवायचा आहे. One two three. विरुद्ध दिशेनं वन टू थ्री. विश्राम करा. लाभ. या क्रियेमुळे बोटे, मनगट पुष्ट बनतात. हात थरथरत असतील, कंप पावत असतील तर हा आजार दूर होतो. संगणकावर काम करणाऱ्या साधकांना लाभ होतो. यानंतर आता आपल्याला हातांच्या कोपरांसाठी सूक्ष्म व्यायाम करायचा आहे. कोपरातून हातांना वाकवणे. पहिला प्रकार. हात समोर घ्या. श्वास घेत हात कोपरातून वाकून खांद्यापर्यंत आणा. श्वास सोडत हात पूर्वस्थितीला न्या. One two three. आता याचा दुसरा प्रकार. अंगठा आत घ्या, मूठ बनवा. श्वास आत घेत हात खांद्यापर्यंत वाकवायचे आहेत. श्वास सोडत सरळ. One two three. विश्राम करा. लाभ. कोपरांचे दुखणे नष्ट होते. कोपरांचे सांधे बळकट बनतात. तसेच हातांची कोपरे सुंदर आणि आकर्षक बनतात. यानंतर हाताच्या खांद्यांसाठी सूक्ष्म व्यायाम. पहिला प्रकार. सरळ उभे राहा. पायात दोन ते तीन इंचाचे अंतर ठेवा. हात शरीराशी सरळ ठेवा. आता श्वास आत घेत हात वर घ्यायचे आहेत. श्वास सोडत हात खाली घ्या. One two three. यानंतर अंगठे आत घ्या, मूठ बंद करा. हातांना खांद्यातून गोल फिरवायचा आहे. श्वास आत घेत हात वर जातील. श्वास सोडत हात खाली. One two three. विरुद्ध दिशेनं वन टू three. यानंतर याचाच तिसरा प्रकार. आता उजव्या हाताने डाव्या हाताचं मनगट पकडा, डाव्या हाताने उजव्या हाताचं. श्वास आत घ्या, श्वास सोडत उजवीकडं वाकवायचा आहे. श्वास आत घेत सरळ, श्वास सोडत डावीकडं, श्वास घेत सरळ. One two three four five, सरळ. श्वास सोडत हात खाली घ्या, विश्राम करा. लाभ. या आसनामुळे भुजा शक्तिशाली आणि पुष्ट बनतात. हातांच्या नसा, नाड्यांचे आणि सांध्यांचे दुखणे नष्ट होते. खांदे मजबूत बनतात.